आज रथसप्तमी, सर्वांना रथसप्तमीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. हळदीचं उंबरठा लेपन केलेलं आहे आपलं, हळद कुंकू वाहून छान असं ना उंबरठ्याची पूजा करून घेतलेली आहे. आणि शूट करता आलं नाही उंबरठा लेपन करता, कारण की माझा मोबाईल सईपरी घेतलेले होते, त्यांचे ऑनलाईन सूर्यनमस्कार घालायचे होते ना शाळेमध्ये, त्यामुळं. तर परी छान रांगोळी घालून दिलेली आपलं सूर्याचं, तर हळद कुंकू अक्षता टाकून तर त्याची पण छान पूजा करून घेतली. आज पाटावरती पूजा करतात आणि ज्यांचे उपवास असतात ना मग ते ना असं कोळशावरती अंगणात दूध उतू घालतात, बरंच असं काय काय असतं. तर माझी आईसुद्धा करते, पुरणपोळीचा नैवेद्य वगैरे आज असतो. तर माझे एक उपवास नाही, पण सईपरीच्या माहितीसाठी आणि मी उपवास नाही केलं तर काय, साधंसुद्धा आपलं सूर्यनारायणची रांगोळी वगैरे काढून सूर्याची मात्र सकाळ सकाळी पूजा करत असते. छान वाटतंय सकाळ सकाळी अशा गोष्टी करायचं म्हटल्यानंतर. खूप लवकर उठलेली, कारण की बघा देवांना पण उजळून छान काढायचं होतं. उंबरठा पूजन वगैरे करायचं म्हटलं की थोडंसं जास्तीचा वेळ द्यावा लागतो. तर सकाळची साफसफाई पण पूर्ण करून घेतलेली होती आणि जाळपोळ आणि सकाळचं वातावरण इतकं भारी असतं ना, ते एक ते धूर वगैरे जेव्हा असं अंगणामध्ये येतं ना, जेव्हा आपण जाळपोळ केलं ते प्रसन्न असं वातावरणच निर्माण होतं.
नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sister चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. रथसप्तमी तर बऱ्याच ठिकाणी खूप छान छान असं साजरा केले जातात. आणि बघा तयार झाले थोडेफार, आणखीन म्हणजे फक्त विंचरायचं बाकी आहे, तोपर्यंत म्हटलं आंबाडा घालून घ्यावं. तर सकाळी हलकं हलकं सईपरला मी सांगितलं होते की सांगोलच्या यात्रेला जायचं. तर आता शाळा सुटायची आहे, 5:15 वाजले, आता येतीलच सईपरी. तर त्यांचं थोडंसं रिॲक्शन घ्यायचं की सांगोलच्या यात्रेला जायचं का नाही. काय होतंय आता, ज्या मूळच्या सांगोलच्या आहेत ना ते मैत्रिणी वगैरे, तर दररोज त्यांचं बोलणं चालू असते. आता गावातल्या गावात बघा चालत जातात दररोज, जसं की जतला माझी नणंदबाई वगैरे जत्रा संपोस तर दररोज जायचं, खायचं, प्यायचं, फिरून यायचं. तसं मैत्रिणी वगैरे जातात, मग मुलांना वाटतं कुतूहल, आई आपण कधी जायचं कधी जायचं. तर म्हटलं आज जावावंच. तर हे पण आणखीन आले नाहीत मळ्यातनं. हे बघा बरोबर 5:15 वाजलेले आहेत. आणि आई म्हटले की मला दवदव होत नाही, आई येत नाही म्हटलेत. मग यात्रा संपायच्या अगोदर आईंना म्हणजे थोडीशी गर्दी कमी झाली ना, कालिकेत म्हणजे आपलं जे अंबाबाईचं मंदिर आहे ना तिथं दर्शनाला परत जाऊ आणखीन एकदा, फक्त फेरफटका मारून येऊ. तर आई नाही बोलल्या, तर नाही तर नाही म्हटलं राहू द्या, पूर्ण घेऊन जा म्हणते ते आई. तर सांगोला आई वडील सगळेच आलेत, तर त्यांना पण म्हटलं या, तर 5-10 मिनिटासाठी येणार आहेत. तर बरेच ताईमध्ये कमेंट करतो त्यांना, अश्विनी माहेरी एवढं पिकले तर काय काय दे. तर बघा त्यांना चांगलं एक पायलीभर <laughs> तुरीची डाळ नाही सॉरी आपली अख्खी तुरी, परत बेडगी मिरची, भरपूर अशी वांगे, परत भरपूर अशी हिरव्या मिरच्या आणि भोपळा, असं बरंच काय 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 दिले, सगळं बांधून ठेवले, कारण की ते पण अगदी घाईत आहेत मला भेटायला म्हणून एक 5-10 मिनिट येणार आहेत. आणि माझी बहिणीची मुलगी तेजू तुम्हाला सर्वांना माहिती आहे, म्हटलं येताना तेजूला घेऊन या. झालं आता लेकरू माझं 2च वर्ष आता राहते आता सांगोला, परत मी तिला खूप मिस करेन. <laughs> बघता बघता तिचं सेकंड इयर पण झालं ना, 4 वर्ष आता ही सांगोल्यात.
त्यामुळं म्हटलं चला, घरबीर सगळं आवरलं, चकाचक सगळं कामं वगैरे आवरलेले. म्हटलं आता साईपरीची वाट बघायचं, त्यांना चहा दूध तयार हो म्हणून सांगायचं. तर तसं बघायला गेलं तर सकाळी थोडंसं जे पूजेचं ब्लॉग जे घेतला त्याच्यानंतर घेतलेच नाही. म्हटलं थोडंसं आरामच करावं. आवाजावरनं तुम्हाला आणखीन कळत असेल, सर्दी काय हटली नाही, गोळ्या वगैरे खाते, पण थंड आणि गरमी, ऊन, सकाळी लवकर उठल्यामुळे थोडंसं बाधलं गेलेलं आहे आज. आणि तुम्हाला सांगोलची यात्रा मी दाखवणार आहे, खूप छान असते, खूप भली मोठी नसते, पण आम्हाला एवढीशी यात्रासुद्धा खूप मोठी आहे आमच्यासाठी. तर चला आता सईपरीचे रिॲक्शन बघायचे मला. एक तर त्यांना मामा मामी म्हणजे ताई यांना यायचं हे त्यांना माहिती नाही. लकी का न्यायला आलाय काय? लकी न्यायला आलाय काय? आ मी वय साडी असंच यात्रेला कोणाला जायचंय सांगोलच्या? काय तर माझ्या अंगावर येशील. कपडे बदला पटकन, पटकन कपडे बदला. आणखीन एक सांगते, तेजू दिदी पण येणार आहे. काय सकाळी चपाती खाल्लं नाही? आले ना
तुझ्यावरच.
तुझ्या आले. लकी काय करताय बाबा? लकी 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 कोण आले बघ रे? लकी लकी कोण आले बघ रे?
मामा आले, अण्णा आले.
कोण आले बघ रे? ए, रडू नका, काय करत नाही.
भुकायला पाहिजे. काय सोनू,
दुखतंय एका नाही देत नाही.
अरे बापरे. काय वाटलं होतं तुझं काय?
अण्णा आता अंगावर चढतंय, काय करत आहे अण्णा?
अरे कुत्र्याचं काय नाही.
चावत नाही, चावत नाही, लाड करते. काय करत नाही.
गप, बस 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 बस.
कोण घातलं रे गळ्यात एवढं? नाही नाही, लकी लकी लकी, चला. मी बघितलं. चला की. अगं बाई, ही बी आले, हिला कशाला आणलं अण्णा? ही बी आले म्हणून.
गुरुजी.
ही कोण आहे पोरगी? कोण आहे? आपल्या घरी आले ही पोरगी? ए, ताई. ही बी आले बघा आत्या म्हणा. हिला भेटूया का हिला? हिला आपण भेटूया दमा हिला, त्या पोरीला. ए भाऊ, आत्या,
हा हा, मावशीला हा.
मावशीला ना तेजूला.
ही कोण आहे?
चला, चला, काय नाही करत.
चला चला.
म्हणायचं नाही, वहिनी म्हणायचं.
त्याला माहित आहे ना जास्त. हा सरक की. हा, पाहू नको, मोठं झालं ना? खराब झालं ना?
नमस्कार.
अण्णा घरात.
शेळीकडे जाऊ नाही, ते अण्णा चालले.
चला चला या. ते सेम झालंय ओक. तुझं पण सेम, तुझं थोडंसं डिझाईन मोठं आहे. संध्याबाईने बघू तुझा. हा, तुझा असा आहे. चला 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 वाईना.
आज चला.
छान छान तयार होऊन गेलाय की आजी बाहेर आहे. चल या. अक्षूचा बर्थडे होता अक्षूचा. हा, स्वरा स्वरा कालच्या वाढदिवसा, अगं बाई खूप मोठी हो. स्वराला कालच्या वाढदिवसाच्या खूप शुभेच्छा. चला पाणी देऊया आता.
मावशीला बसू.
कधी ग?
तवा तवा.
तवा तवा. ए पप्पा आणि अण्णा तिकडे गेले काय? शेळीकडे गेले काय?
तेजूला जाऊन घेऊन आले वे.
पिल्लूच व्हायला मग आता काय करा? होय आई, शेळीला पिल्लू झाले का म्हणत्या?
जाऊ चाल बघा.
अगं बाई, नाही
आ?
लांब अजून यायला.
पर घे तिकडेच बसा की.
आता राहू दे टेकायचं.
अगं बाई काय करावं आता, बसायला येत नाही पटकन वा, गुडघा दुखते ते.
मग म्हणून म्हणते टेकायचं राहू दे हातात.
तू आता इथंच टेकली काय?
हा.
हातातून दे की.
हा?
हातात.
नाही उड.
सुवर्णा ताई तुम्ही ह्याच्यात बसा जा.
नको बाई, बसते.
धरा धरा धरा. आणते की जरी तुम्हाला.
नको, राहू दे, काय आणता अजून?
हा थांबा.
काय नको, राहू.
ते अजून आहे ते पण काम केल्यानंतर असं उठायची ताकद राहत नाही.
आमची सासूबाई चटणी करायची त्याची.
हा?
चटणी करा सासूबाईंची.
येते काय घेऊन जाताय?
घेऊन जाते आता.
आपल्या खाऊ खाऊ छन्या एवढ्या राहिलेल्या होत्या तर
चेन्नईची. होय.
आम्ही हळद लावून तेलात भाजून भाकर बरोबर खायचो.
बहिणी घेऊन जाते ते म्हणे घेऊन जावा, पण तेलामध्ये तळावं लागतं, शालो फ्राय.
वाळवून.
हा लगेच तुम्ही.
मामी, टेस्ट सांगा तुम्ही. खाल्ल्यावर टेस्ट सांगा.
सांगते, असं पण छान लागायला.
चांगलं असतं ते खायला.
होय.
अगं ताई.
पूर्वी ही कडू होय, ही खात होती म्हणून साखर बिकर नव्हती लोकांना.
होय. नव्हतं. अहो जे करत होते की कडू तोडायचं कसा भेंडी.
मग
कसा भेंडी छान होते ते.
ए ताई, ह्या ह्या छन्नीचं लोणचं घालून देते ती का नाही ते लक्ष्मी आत्या?
हो. होय की.
आमच्या इकडे विकत मिळते.
काय लोणचं?
हे लोणचं करते की विकत असते.
होय, आम्हाला घरात किती वेळा तर आणून खाल्लंय आम्ही लोणचं.
होय. छाननीचं नाव ते दोड्या कडू दोड्या झालं कसा भेंडी म्हणतात त्याला.
हा. अगं हेच की ताई.
हे नाही, ते शेंदाड्याचं कडू नसते का हे निब्बर, त्याचं कसा भेंडी करतो त्यांचा सासू.
हा होय,
हम्म.
कडू शेंदड्याचे.
शेंदडाचं बीच नाही, नाहीतर ज्वारीत टाकायला शेंदडाचं बीज टाकावं म्हणलं होतं, पहिले बी मोड झालं ना त्या पुरी.
त्याची कसा भेंडी लय छान लागते. छान लागते शेंदा उलटी कडू दोड्याचं असतं ना, छान असं शरीराला.
हा नाही, पिकलेले लई चांगलं लागते.
हम्म.
मग आमच्या बहिणीने घेऊन गेली
थांबा, आपण ह्यांना पॉपकॉर्न करू, पॉपकॉर्न.
आमच्या काटेवाडी लय शेंदाड
हो हो बाय.
हा.
आता बी.
ती पडलं जरा मग रडायला लागली, नाही ते नाही ते
कोणची रडाले? कोण लकी मागा लागलाय? हा.
माहेरचे पण म्हणजे लगेच जायचं होते आणि आम्हाला पण जायचं होतं यात्रेला. तर मुलांसाठी म्हटलं चला छान पॉपकॉर्न करावं, कारण की लग्नामध्ये जेवण वगैरे करून आलेले आणि दुपारी ना म्हणजे थोडंसं पेरू वगैरे काढून ठेवलेले आहे, जेणेकरून मुलांना पेरू आणि पॉपकॉर्न खाता यावं. अक्षू चांगलीच रडायला लागली <laughs> लकीला भिवून. लकीचं असं आहे की बघा, तो एकतर आता एकदा जर तुम्ही माझ्या घरी जर येऊन गेलात, नेक्स्ट टाइम जेव्हा तुम्ही माझ्या घरी येचाल ना तेव्हा तो तुम्हाला लाड करेल पण चावणार नाही. पण लहान मुलांना एक भीती असते ना, पटकन धावून अंगावर येतो. हे बच्चे कंपनीचं बघा फोटोशूट करायचं चालू आहे. श्रद्धाच मात्र माझ्याकडे लक्ष आहे. जेवढ्या लेंटलवरती मी टेड्या बाहुल्या ठेवले होते ना, त्या टेडी पाहिजे टेडी पाहिजे सगळ्या टेड्या काढून घेतल्या. नखरं बघा, नखरं किती तिचे नखरे आहेत, खूप नखरे करते आपली श्रद्धू. तर जाण्याची तयारी त्यांची चालू आहे. त्यांना किती विनंती केली मी, चला यात्रा वगैरे करू सगळे मिळून, पण हे पण दमलेले होते, सकाळी लवकर निघाले होते. श्रद्धून हातात ना ती छोटीवाली जी बाहुली होती ती घेतलेली होती, त्यामुळे ती पिशवी घेण्याचा तिचा ठेका, कारण की तिचा पप्पा तिला ओरडील, त्यामुळे ती म्हणते पप्पाला ह्यात आत्यानं काहीतरी दिलं आहे, ओझं लागते मम्मीला म्हणून मी घेते. आणि जाता जाता सगळ्यांचा छान नमस्कार वगैरे करून प्रत्येकाचा आशीर्वाद घेऊन निघालेत आता. संध्याकाळचे वाजलेत म्हणजे रात्रीचे 7:30 वाजलेत आणि सगळे माहेरचे गेले आपलं सगळे गडबडीनं पटापट पटापट सगळे त्यांच्या त्यांच्या कामाला. आम्ही चाललोय यात्रेला आणि यात्रेसाठी तेजूला आणले. तेजू का स्पष्ट दिसत नाही गाडी, तेजू पण दिसत नाही. दिसली का सई परी तेजू आपले तिघं मस्त यात्रेला तयार झालेत. आणि आईसाठी पटकन बाजरीची भाकरी भाजी वगैरे म्हणून निघालोय. तर रात्रीची वेळ ना, आई नकोच म्हणाले. तर थोडीशी गर्दी कमी झाली, मग जाऊ आम्ही पाया पडण्यासाठी. तर आज ना बरेच आमच्या गावातले आता आम्ही मगापासून बघतोय, बरेच म्हणजे बरेच आजच्या दिवशी सगळ्या यात्रेला चाललेत. मला वाटतं आता सगळे गावाला भेटणारच बघ तेजू आमच्या. आणि एक बोरणांचं आणि हळदी कुंकाचं पण एक कार्यक्रम होतं, नेमकं आत्ताच ह्याच वेळेला होतं, पण पाहुणे पण आले होते आणि आपल्याला पण जायचं होतं, त्यामुळे ते कॅन्सलच केलं. असं ते काही हरकत नाही. चला आता थेट सांगोलच्या यात्रेमध्येच भेटू. चला गाडी केली पार्क. कॉलेजचे पोरे म्हणले की स्नॅपचॅट तर येणारच. आणि जोतमध्ये बाई पार्किंगला इतकं जागा नसायचं, पण आपल्या सांगोल्यामध्ये काय प्रॉब्लेम नाही. एकदम आउटसाईडला आलोय आपण आणि कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आपली यात्रा भरते. आणि आमची जेव्हा डाळिंबाची बाग होती ना, इथे यायची बघा ह्यानी डाळिंब घालायला. कुठनं जाऊया, कुठनं हायवेने काय इकडनं जाऊया. चला चला, यात्रेला लोक इतके आलेत ना, आणि आम्ही आउटसाईडनं गाडीसाठी. ओ
माहिती का तुला?
यात्रा कशी असती?
त्याला माझी हाईट पण बाबा आपल्याला तिकडे रस्त्यावर फिरवायचं राहील बघ.
तुम्ही दोघं ट्विन्स हाईट सेम आहे, सेम.
रस्त्यावर तिकडे यात्रा नाही. हा.
पाण्यात बसल्याशिवाय यात्रा नसती.
हो, पाण्यात बसल्याशिवाय यात्रा नसती.
ए दीदी, ए दीदी, पाण्यात बसल्याशिवाय यात्रा नसती ना.
माहिती आहे का मग मामा काका नाही तिथनं. चला तर आता यात्रेत एंट्री करतोय.
नसते. काय काय म्हणजे तिकडं साईडला आहे.
आता कुठनं घुसायचं आता का माहिती. चला आता आपण कोण पाण्यात बसल्याशिवाय यात्रा नसते.
काय विचारलं तिनं? पाण्यात बसल्याशिवाय यात्रा नसती.
होय हो, मग आपल्या हायवेवरची यात्रा राहते का तिकडची? सगळं नाही नाही नाही, सगळं करून यायची, सगळे दुकानं काय तेजू, सगळ्या दुकानं करून यायची.
मागच्या पण फिरलं नव्हतं एवढं.
मागच्या वेळेस पण एवढं फिरलं नव्हतं, थोडं आउटसाईडला आलोय ना त्यामुळे. चला आज गेली की परत बोलायला मिळत नाही, नुसतं गाण्यांचा आवाज आवाज.
ए दीदी, कोणता तिथला छान आहे का?
तर बऱ्यापैकी बरेच पाळणे चालू आहेत, एक पाळणा तेवढा बंद आहे.
म्हणजे मोठा आकाश पाळणा छान असतो का वाकडा?
चला आता यात्रेत जाऊया आता एकदाशी.
वाकडा मस्त असतो.
हे बघा, चला.
मला लय आवडतं.
सांगोलची यात्रा तर वर्षभर वाट बघत असतात आमचे सांगोलकर. खरं जर बघायला जर गेलं तर अंबिका मंदिर आहे आमच्या सांगोल्यामध्ये, खरंच खूप छान बघण्यासारखं आहे. तर दरवर्षी त्याचं दर्शन आम्ही घेत असतो तिचं, पण ह्यावर्षी दर्शन घेता आलं नाही काही कारणामुळं. म्हटलं चला तर अंबिकाचं मंदिर जिथं आहे तिथं का आम्ही जाऊ शकलो नाही, पण दुसऱ्याच बाजूनं जसं की बघा अक्षरशः यात्रेची सुरुवात दाव कंड्यापासून केलेली आहे. जिथून यात्रा संपते ना तिथून आम्ही सुरुवात केली, कारण की आपल्या गाडीची पार्किंग ही महत्वाची आहे ना. तर जतमध्ये आम्हाला इतकं त्रास झाला ना भयंकर, कारण की जतची यात्रा इतकी भली मोठी असते. जतच्या यात्रा पुढं खरंच सांगोलची यात्रा खूप छोटी वाटते, पण आमच्यासाठी ही खूपच मोठी आहे. यात्रा म्हटल्यानंतर बघा पॉपकॉर्न, म्हातारीचे केस, परत हे जम्पिंग जपाक, जसं की बघा लहानपणी परीला काहीच कळत नव्हतं, किती जरी तुम्ही तिला म्हणजे त्या जम्पिंग जपांगमध्ये खेळवलं तिचं पोटच भरत नव्हतं, इतकं ती रडायची. ह्या साऱ्या छोट्या छोट्या जर गोष्टी बघितलं ना <laughs> जितकं म्हणजे आपले मुलं लहानपणी पिडलेत ना एखाद्या खेळणीसाठी किंवा एखाद्या पाळण्यात बसण्यासाठी किंवा एखादं ते भोंगं वगैरे घेण्यासाठी, आता काय नाही, अगदी सुटसुटीत असं भारी वाटते. यात्रा म्हटले की यात्रेमध्ये सगळ्या अशा गोष्टी येतात, अगदी स्वस्त की मस्त असतात, पण शक्यतो ह्या गोष्टी काही टिकत नाहीत. सईपरीच एक ठेका, वस्तू काय नको आहे, पण सगळ्या पाळण्यात बसायचं. तर माझ्या भाच्यायांना मी खूप मिस केले जेव्हा म्हणजे जतमध्ये गेल्यानंतर प्रत्येक पाळण्यामध्ये आम्ही बसलेलो आहेत आणि अगदी आवडीनं छान. पण आज होते तेजू होय, पण थोडंसं <laughs> आठवण आली त्यांची मला. तर भरपूर असं आम्ही गेल्यानंतर इतकी म्हणजे यात्रा भरलेली नव्हती. म्हणजे लोक काय करतात, आल्या आल्या खरेदीकडे वळतात, मग नंतर ना पाळण्याकडे येतात. आमचं तसं नाही, आमचं सगळं उलटंच होऊन बसलेलं आहे. तर आम्ही आधी आलोय पाळण्याकडे, तर भरपूर अशी पाळणे आलेली, वेगवेगळ्या प्रकारची पाळणे. यात्रा म्हटलं की बघा गोंदवणं, परत जे आता हे म्हणजे काय म्हणतात सिल्वरमधले जे आहेत ना हे ज्वेलरी, तर हे सगळे ज्वेलरी येतात. कारण की आजकाल कॉलेजमध्ये इतके फंक्शन असतात ना मुलींचे वगैरे, तर काही गोष्टी अशा लागतात ते यात्रेतच मिळतात.
एरवी गावामध्ये ना शेजारी शेजारी दररोज एकमेकाला बघत असतो, काही एवढा उत्साह वाटत नाही, दररोजच्या प्रमाणे वाटत असतं, कितीही बोला गप्पा मारा, पण <laughs> गाव सोडून थोडं जरी अंतरावरती भेटलं इतका आनंद होतोय, गगनातच मावत नाही. तुम्ही पण आला का, मी पण आले का, अशा गोष्टी चालू होते. तुम्ही किती वाजता आलाय, आम्ही किती वाजता आलाय, तर इतकं भारी वाटतंय ना. मग मला असा एक प्रश्न पडतो, जेव्हा आता आपल्या इकडचे लोक विदेशात राहायला जातात, बरोबर, आपली मराठी माणसं असो किंवा हिंदी, फक्त आपलं भारतीय म्हणलं तर चालेल, तर ज्या देशामध्ये ते वास्तव्याला असतात आणि त्या देशामध्ये जर आपल्या इकडचे जर एखादे इंडियन्स वगैरे आले तर त्यांना किती आनंद होत असेल. आपण गावातल्या गावात लोक दिवसभर भेटलेलो असतो, पण थोडंसं अंतरावर भेटलं की एक आनंदच वेगळा असतो. तर इथून मात्र आम्ही म्हणजे माझे चुलत दीर जाऊ वगैरे भेटलेले होते, त्यांची मुलगी होती, तर आपल्या एकदम क्लोजमधले असलेलेच आहेत. तर म्हणलं चला, तर ड्रॅगनमध्ये बसलेलो आम्ही. तर हे मात्र इतकं भित्रट आहेत ना, अजिबात येत नाहीत, कितीही त्यांना फोर्स करा येत नाहीत. तुमचं तुम्ही बसा, तुमचं तुम्ही म्हणजे तुम्ही कशात बसायचं बसा, पण अगदी सेफमध्ये आपलं मुलांना सांभाळून बस, असं ह्यांचं चालू असतंय. तर हे बघा सगळेच बसले. तर माझ्या दिराची पण म्हणजे माझ्या दिराची फॅमिली आधीच ते बसून आलेले ना, पण आमचं पूर्ण म्हणजे राऊंड होईपर्यंत ते खाली आमच्यासाठी थांबलेले होते.
परीला एरवी आकाश पाळण्यामध्ये बस बस म्हटलं की रडत होती, पण आता तिची 1-2 वर्ष झाले थोडीशी भीती कमी झालेली आहे. ही माझी आहे जाऊबाई आणि दिराची मुलगी. तर आम्ही एवढं सगळे मात्र एकत्र पाळण्यामध्ये बसणार आहे. फक्त इतकंच मला थोडंसं राग आलेलं बघा. तर आम्ही असं ठरवलेलं एका म्हणजे त्या पाळण्याच्या कप्प्यामध्ये चौघं चौघं बसायचं, म्हणजे इकडं दोन इकडं दोन. पण त्यांनी कसं केलं, तुमचं कितीही जरी लहान मूल असलं तरी ते सेपरेट बसायचं आणि आपलं आपलं सेपरेट बसायचं. मी फक्त परला बघा थोडेसे फोटो काढण्यापुरतं तिला एकटीला बसवलं, पण माझं मन का ऐकलं नाही. किती जरी झालं तरी ही रिस्की काम आहे, त्यामुळं ना तिला मी तर शेवटी शेवटी नंतर मी माझ्या जागेलाच घेतलं आहे. तर पूर्ण सांगोला सिटी म्हणजे दिसते आपली वरनं इथनं. आणि दरवर्षी यात्रेना वेगळ्या ठिकाणी भरायची, पण आता एक 4-5 वर्ष झाले आमची सांगोल्याची यात्रांना दुसरीकडे, जसं की बघा कृषी उत्पन्न बाजार समिती आहे, भला मोठा बाजार भरतो. जसे की बघा जे मोठे मोठे द्राक्षे बागायतदार असतात, परत बोरं बागायतदार असतात, डाळिंब बागायतदार असतात, तर त्यांचं तिथं म्हणजे फळांचा वगैरे लिलाव असतो. पण ह्या 8-9 दिवसामध्ये मात्र हे सगळं बंद केलं जातं, कारण आईस स्पेश अशी जागा आहे. विशेष म्हणजे आपल्या सांगोलचा म्हणजे बघा पूर्ण सोलापूर जिल्ह्यामध्ये अगदी म्हणजे जातीवंत खात्रीशीर अशी जनावरं जर मिळत असते तर सांगोला खरंच हे प्रसिद्ध ठिकाण आहे. तर जनावरांचा बाजार सुद्धा 12 महिने असतो आपल्या सांगोला. खूप दूरवर दूरवरून लोक येत असतात बघा. जसं की बघा म्हशी किंवा जर्शी गाई, शेळी वगैरे घ्यायचं असेल तर त्यातल्या त्यात रविवारी मात्र सांगायला नको. आकाशात उडत होतो मी आणि परी भीती तर तेवढंच वाटत होती, पण थोडंफार भीती मी दाखवले नाही. मी जर भिली तर मग परी भिवून जाईल.
मग कारण की ती आणखी म्हणजे सई कशी स्ट्रॉंग आहे ना, तशी परी आणखीन स्ट्रॉंग नाही, म्हणजे नाहीच ती स्ट्रॉंग. मग त्यामुळं आम्ही काय करतो, मी तरी शक्यतो म्हणजे बाई तुला किती वरडायचं वरड, तुला कोणावरती राग आहे का, किंवा मस्त असं म्हणजे शांत तुला किती चिरकायचं आहे चिरक, पण आनंद घे, ह्या गोष्टी मी तिला सांगायचं असते. म्हणजे काय तर तिच्या मनात जी भीती असते ना ती भीती निघून जाते. हा जो चक्र दिसतो ना गोल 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 फिरतोय डांबाभोवती, ह्यात मात्र आम्ही गेल्या वर्षी जतमध्ये बसलेलो, ह्याच्यामध्ये मला अजिबात कम्फर्टेबल वाटलं नाही, त्यामुळं आम्ही ह्या वर्षी जतमध्ये पण बसले नाही आणि आमच्या सांगोलच्या यात्रेमध्ये सुद्धा बसले नाही. ही बघा बऱ्यापैकी अशी यात्रा भरते. इथे मात्र आम्ही अजिबात फिरकलो नाही, अजिबात आम्हाला वेळ मिळालाही नाही. आणि बरेच सबस्क्रायबर भेटलेले मला. आणि खरं सांगू का, यात्रेपेक्षा मी माझ्या सबस्क्रायबरांना मी थोडाफार बऱ्यापैकी वेळ दिलेला आहे. तर इतकं छान आवडीनं सवडीनं लोक ब्लॉग बघतात आणि ओळखून आपल्याला भेटायला बोलायला येतात. खरंच खूप छान वाटलं मला यात्रेमध्ये, बऱ्यापैकी बरेच सबस्क्रायबर मला भेटलेले होते.
खरेदी काय आम्ही इतकं काय केलं नाही, कारण की खरेदीचा इतकं काय मोड नव्हता. का सांगते, तर ह्याच्या अगोदर आम्ही जतला गेलेलो होतो. म्हणजे वर्षाचा पहिलं म्हणजे जो यात्रा येते ना तर ती जतची येते, त्याच्यामध्ये इतका उत्साह असतो ना, तर जी काय वस्तू किंवा जे काय दागदागिना जे आपलं आर्टिफिशियलचं ते सगळं आम्ही घेतलेलं असतंय, त्यामुळे इतका रस राहत नाही. पण तेजस्वी होती ना आमच्यासोबत, तर तेजूला जे काय पाहिजे होतं ती मात्र घेतली. जसं की बघा, तिला बरंच काय काय गोष्टी पाहिजे होतं, कॉलेजमध्ये बरंच काय काय फंक्शन असतात ना, तर त्यासाठी. तर मला तरी इतकं यात्रेमध्ये म्हणजे एकदम चांगलं सामान किंवा साहित्य असं काय वाटलंच नाही. अगदी हलके हलक्याच म्हणजे प्रतीचं असं साहित्य वाटलं होतं मला, त्यामुळे मी जास्त घेण्याच्या काय भानगडीत पडले नाही. पण एका दिवस सईला, परीला, तेजूला जे काय छाटर छुटर पाहिजे होतं ते मात्र मी सगळं त्यांच्यासाठी मी खरेदी थोडं थोडंफार केलेली आहे. 3.5 ते 4 तास यात्रेमध्ये होते, त्यातले 1.5-2 तास तर सबस्क्रायबर बरोबरच गेले असते. इतकी गर्दी होती, तेवढ्या गर्दीतनं सुद्धा लोक इतक्या म्हणजे ह्याच्या आपुलकीने बोलतात, फोटो वगैरे, तर छान वाटलं म्हणजे भेटून सुद्धा. तर ह्या ज्या ताई होते ना, तर ह्यांना तर माझ्यापेक्षा आनंद त्यांना गगनात मावेना. जेव्हा मला बघितल्या त्या अक्षरशः म्हणजे त्यांनी मिठीच मारली. 1, 2 ते 3 मिनिटं मला तर काय कळालंच नाही. एक तर भली मोठी भरपूर अशी गर्दी होती ना, त्यामुळे. तर मुलींना काय काय अंगठ्या वगैरे काय काय घ्यायचं होतं, तर त्यांचं इथं घेणं चालू आहे. आज यात्रेमध्ये ना एकामेकाला सांगून एकतर कोण गेले नाही. आमच्या सवडीनुसार आम्ही, परत माझ्या जे काय जाऊबाई वगैरे यात्रेत आले होते त्यांच्या सवडीनुसार त्यांनी एक एक जाईल तसं आमचे सगळे ना गोतावळा यात्रेतच भेटायला लागले. तर इथं आमचं चेष्टा मस्करी चालू आहे. एवढ्या दोन दोन पिशवीत तुम्ही काय खरेदी केलेली आहे, बऱ्यापैकी काय काय म्हणजे जाव्याने खरेदी केलेली होती. तर थोडंफार चेष्टेचा विषय चालू आहे आणि गर्दी किती आहे काय हे बोलणं चालू आहे. खऱ्या अर्थानं जर बघितलं, सईपरी यात्रेत कधी खुश झाले सांगू का, जेव्हा माता बालक उत्कर्ष प्रतिष्ठानचं जेव्हा फ्लेक्स लागला तेव्हा, कारण की त्यांच्या शाळेचा स्टॉल लागलेला होता. मुलं इतकं आनंदित होते ना, खूप आनंदित होते. तर छान वाटलं, शाळेचे म्हणजे असं स्टॉल वगैरे उभा राहिलेले होते.
तर अशी भरते आमची सांगोल्याची यात्रा. तसं जर बघायला गेलं तर तुम्हाला चाराने दाखवले, बाराने दाखवायचं राहिलेलं आहे. तर तुम्हाला म्हटले ना थोडंसं अडचण होती त्यामुळे तर तुम्हाला मी ना आईंना घेऊन जायचंच आहे देवाला. तर जेव्हा आम्ही आईंना देवाला घेऊन जाऊ तेव्हा अंबिका देवीचं मंदिर मात्र तुम्हाला मी नक्की दाखवणार आहे कसं आहे आमच्या सांगोलच्या अंबिका देवीचं मंदिर. ते पण आई हो म्हणायला पाहिजे, कारण की आई म्हणतात मला इतकं चालायचं होत नाही. तर असा आमचा आजचा दिवस होता. कसा वाटला हे मात्र कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. चॅनलवरती कोण नवीन आहे का व्हिडिओ तर बघत राहा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बाय सगळ्यांना, गुड नाईट.